नमस्कार मंडळी, कसे आहात? जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आम्हाला भारतात येऊन झाली आता 3-4 दिवस. सो येस, आता थैला घेऊन मस्त मी निघाली आहे शॉपिंगला. बट येस, अमेरिकेतून भारतात आल्यानंतर मुलांना काय काय बदल इथे जाणवत आहेत हे तुम्हाला सांगते आहे. सगळ्यात पहिला बदल म्हणजे जेटलॅगचा. सो इथे आल्यानंतर आम्ही आता दिवसा झोपतोय आणि रात्री जागतोय. हे 3-4 दिवस असं चालणार, कारण की ऑलमोस्ट 9.5 तासांचा फरक आहे पेन्सिल्व्हेनिया आणि इथल्या टाईमात. सो येस, हे थोडे दिवस होणार आहे. शिवाय मुलांना रिक्षा, तिथले हॉर्न्स वगैरे हे सगळं बघून खूप मज्जा येते. काय झालं? असं हॉर्न वाजलाय? येस, सगळीकडे बाईक्स आणि कार्स दिसत आहेत ना? आणि रिक्षा, रिश्का, रिश्का आहे तिकडे. येस, इथे सगळे हॉर्न्स वाजतात. हे हरीण कानाला हात लावतोय. तिथले हॉर्न्स वगैरे हे सगळं बघून खूप मज्जा येते and they are enjoying it like anything. Next thing is, इथे कारसीटमध्ये बसण्याची कंपल्शन नाही आहे. सो मुलं मांडीवर बसू शकतात, पुढे बसू शकतात आणि त्यांना ती खूप मज्जा येते.